एप्रिल महिना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा महिना. बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक वेगळा पैलू जगासमोर आणणारं एक पुस्तक आहे ज्याचं नाव आहे जग बदलणारा बापमाणूस. आता यातून ते कोणता पैलू जगासमोर आणू पाहतायत त्याबद्दल बोलणार आहोत जगदीश ओहोळ या लेखकाशीच. जगदीशजी, स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये.
Thank you ma'am.
जगदीशजी, खरं तर तुम्ही हे पुस्तक लिहिताना डॉक्टर आंबेडकरांचे कोणते पैलू लोकांसमोर यावेत अशी तुमची इच्छा होती आणि नक्की काय वाचायला मिळेल वाचकांना या पुस्तकामधनं?
नक्कीच बाबासाहेब आंबेडकर हे भारतातलं असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यावर जगामध्ये म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की सगळ्यात जास्त पुस्तकं लिहिली गेली असतील.
हो.
त्यामुळं आपण काय लिहायचं असा प्रश्न पडत होता अनेक वेळा की आपण वाचकांना असं काय देणार आहे की त्यांनी आजपर्यंत ते वाचलं नाहीये, नव्याने काय द्यायचं. तर मग जी सगळे बदल घडत आहेत आज 21व्या शतकामध्ये लोकांच्या जीवनमानामध्ये, मग ते बदल साहित्यामध्ये कुठे प्रकट होत आहेत का, हा प्रश्न मला एक वाचक म्हणून कायम पडत होता की साहित्यामध्ये आपल्याकडे आणखीनही म्हटलं जातं की नवी पिढी वाचत नाही किंवा ही लोक आता पोरं वाचत नाहीयेत असं म्हटलं जातं. पण गेले 1.5 वर्ष पुस्तक प्रकाशित झाल्यापासून मी हा अनुभव घेतोय की मला जे अपेक्षित होतं ते खूप त्यापेक्षा चांगल्या प्रकारे नव्या पिढीने या पुस्तकाचं स्वागत केलंय. तर ते का केलं हे हा तुमच्या प्रश्नाचं खरं तर उत्तर आहे.
हो.
मला काय वाटत होतं की नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल अँगलने बाबासाहेब सांगितले पाहिजेत असं स्वप्न मी मागची 10 वर्ष पाहत होतो. महाराष्ट्रभर गावगाड्यामधून, खेड्यापाड्यामधून व्याख्यानांच्या माध्यमातून बाबासाहेब मोटिवेशनल अँगलने मांडत होतो. तर अगदी छोटंसं उदाहरण या पुस्तकातलं सांगायचं तर बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात संघर्ष केला.
हो.
अगदी शाळेमध्ये त्यांना जेव्हा ते गेले सातारच्या शाळेमध्ये प्रतापसिंह हायस्कूलमध्ये, तेव्हा त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं, प्यायला पाणी वेळेवर दिलं गेलं नाही, तिथं स्पर्श करू दिला नाही. हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. पण नव्या पिढीला आपल्याला यापेक्षा काहीतरी वेगळ्या अँगलने सांगायला लागेल. तर हे पुस्तक मोटिवेशनल पद्धतीने मांडणी करताना नव्या पिढीला मला असं सांगायचं किंवा या पुस्तकातून मी असं सांगितलंय की जसं बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसले, त्यांना ते बसावं लागलं तत्कालीन समाजव्यवस्थेमुळं, ते आपल्याला कळलं, हे ऐकलं आपण भाषणांमधून, वाचलं.
हो.
पण आजच्या पिढीनं यातून काय घेतलं पाहिजे, तर 8 वर्षाचे 9 वर्षाचे बाबासाहेब आजपासून 100 वर्षाआधी वर्गाच्या बाहेर बसतात, त्यांना पाण्याला स्पर्श करू दिला जात नाही. पण त्या काळात सुद्धा बाबासाहेब हे थांबत नाहीत. बाबासाहेब विद्यार्थी म्हणून ते थांबत नाहीत. तर आजपासून 100 वर्षाआधी ज्या काळामध्ये मोबाईल नाही, इंटरनेट नाहीये, लॅपटॉप नाहीये, जगाशी संपर्क साधण्याची साधनं नाहीयेत, त्या काळामध्ये वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी अमेरिकेला जायचं स्वप्न पाहतो आणि त्यांच्या वयाच्या फक्त 22व्या वर्षी ते अमेरिकेला जातात. अशा प्रकारे मोटिवेशनल सांगड या पुस्तकामध्ये उदाहरणांची घातलेली आहे.
तर
खरं तर मी जगदीशजी, खरं तर तुम्ही आता पुस्तकामधल्या गोष्टी सांगतात म्हणून मी प्रश्न विचारते, कारण तुम्ही त्याच्यात आंबेडकरांच्या परदेशी शिक्षणाचे पण बरेच दाखले दिलेले आहेत, उदाहरणं दिलेली आहेत, तर त्यातनं काय तुम्हाला तरुणाईला सांगायचंय?
त्यातून मला आवर्जून हे सांगायचंय की 100 वर्षापूर्वी परिस्थिती इतकी भयान होती हे आम्ही इतिहासात वाचतो, ते आम्ही सांगतो, तो इतिहास अनेक वेळा भाषणांमधूनही सांगितला जातो. मग आजची तरुणाई हे सगळं ऐकते, पण मग आता तर हे सगळी दारं खुली झालेली आहेत बऱ्यापैकी. बाबासाहेब, सगळे महापुरुष, भारतीय संविधान या माध्यमातून शिक्षणाच्या सगळ्या संधी आता खुल्या झालेल्या आहेत. जगाच्या शिक्षणाच्या सगळ्या बाजारपेठांमध्ये आपण आता जाऊ शकतो, सगळ्या विद्यापीठांमध्ये जाऊ शकतो. तर मला तरुणाईला, सगळ्या तरुणाईला, कुठल्याही एका वर्गाच्या नव्हे तर सगळ्या सबंध तरुणाईला बाबासाहेब आंबेडकर हे आपले एज्युकेशनल आयडॉल केले पाहिजेत आणि त्यांच्याकडे पाहून खरं तर आजच्या तरुणांनी शिकलं पाहिजे आणि ते उच्च शिक्षण घेण्याकडे कल असला पाहिजे आणि ते परदेशी शिक्षण सुद्धा आपण घेऊ शकतो. आता तरी स्कॉलरशिप तर सगळ्या खुल्या आहेत, सरकारी स्कॉलरशिपच आणखी आहेत की तुम्ही परदेशी शिक्षणासाठी जाऊ शकता त्या स्कॉलरशिपच्या, पण तुम्हाला त्यासाठी गुणवत्ता सिद्ध करणं हे गरजेचं आहे.
हो.
आणि ती प्रेरणा मला वाटतं की बाबासाहेब आहेत आणि ती प्रत्येक विद्यार्थ्याची झाले पाहिजेत. या अँगलने नव्या पिढीला बाबासाहेब एज्युकेशनल अँगलने या पुस्तकामध्ये काही प्रकरणामध्ये मांडलेले आहे.
जगदीशजी, आतापर्यंत आपण बाबासाहेबांची जी जिद्द तुम्ही एक पहिलं उदाहरण सांगितलं, शिक्षणासाठी किती प्रेरणा देणारं आयुष्य होतं बाबासाहेबांचं तेही सांगितलं. मला सांगा की हे जे पुस्तक आहे या पुस्तकातून एक काहीतरी खूप मोठी गोष्ट घ्यायची किंवा तुम्हाला वाटतं की हे सगळ्यांनी वाचलं पाहिजे आणि यातनं प्रेरणा घेतली पाहिजे, ती कोणती?
खरं तर हे जग बदलणारा बापमाणूस हे पुस्तक लिहिताना किंवा मागचे 10 वर्ष 15 वर्ष जो विचार घेऊन मी बोलतो आहे, तर तो विचार या पुस्तकामधून मी मांडला की मला वाटतं की या पुस्तकामधून जर तुम्हाला काय घ्यायचंय तर बाबासाहेब हे कुठल्याही एका वर्गाची मक्तेदारी नाहीये किंवा बाबासाहेबांचं कार्य हे कुठल्याही एका वर्गासाठी नाहीये.
हो.
तर आज जी सगळी सामाजिक परिस्थिती आपण पाहतोय, त्यामुळं समाजाचं जे सगळं विघटन किंवा समाजामध्ये वेगवेगळे कलह चाललेले पाहतोय, तर तरुणाईने तरी यापासून दूर होऊन कुठलेही महापुरुष महामाता हे एका वर्गाचे किंवा एका जाती धर्माचे नाहीयेत, तर ते सगळ्या समाजासाठी काम करणारे आहेत, हे या पुस्तकातून मी सांगितले.
हो. खरंय.
आणि ते उदाहरणासह संदर्भासह दिलेलं आहे की बाबासाहेबांचं कार्य हे एका वर्गासाठी नाही, तर अगदी उदाहरण सांगायचं तर बाबासाहेब इतक्या गरिबीमधून पुढे गेले. आपण कायम म्हणतो की त्यांना खायला पैसे नव्हते, जेवण करायला, ते पावाच्या तुकड्यावर त्यांनी दिवस काढले, अभ्यास केला.
हो.
आम्ही हे ध्यानात घेतलं पाहिजे आजच्या पिढीनं की ज्यांच्या खिशात रुपया नाही ते पावाचा तुकडा खातात दुपारी भूक लागल्यानंतर, ते बाबासाहेब जेव्हा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये जातात शिकायला, तेव्हा मात्र ते स्वतःच्या नोकरीसाठीचा एखादा प्रबंध नाही पूर्ण करत, तर ते काय करतात, भारतातील रुपयाची समस्या आणि त्यावरचं उत्तर काय ह्याचा शोध घेतात.
हो. हो.
मला हे मोटिवेशन मला आजच्या पिढीला सांगायचं की ज्यांच्या खिशात रुपया नव्हता तोच विद्यार्थी जो वर्गाच्या बाहेर बसला, त्याच्या घरामध्ये परिस्थिती भयान आहे, तेव्हा अस्पृश्य वर्गात ठरवला, तो विद्यार्थी लंडनमध्ये जाऊन मात्र अखंड भारताच्या अर्थव्यवस्थेचा विचार मांडतो आणि ते भारताच्या रुपयाचं संशोधन केलेलं ते पहिलं प्रबंध, पहिलं पुस्तक ठरतं आणि पुढे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेमध्ये त्यातल्या काही तत्वांचा अभ्यास केला जातो.
खरंच आहे.
हे सोपी गोष्ट नाही. मला वाटतं अशा प्रकारे अनेक मुद्द्यांमधून मी हे सर्वव्यापी बाबासाहेब सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि आजच्या पिढीनं, आजच्या सगळ्या समाजाने हे समजून घेणं मला खूप गरजेचं वाटतं.
खरं तर जगदीशजी, खूप महत्वाचा मुद्दा आता तुम्ही मांडला की बाबासाहेबांनी आपल्या देशातल्या प्रत्येकावर उपकार केलेले आहेत, त्यांनी जे काही कार्य केलं त्याच्या माध्यमातून. मला अगदी आता शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतोय तुम्हाला, तो म्हणजे तुम्ही आता उल्लेख केला की 1.5 वर्षापूर्वी हे पुस्तक प्रकाशित झालं आणि खास तरुणाई तुमच्या डोळ्यासमोर होती की ज्यांनी बाबासाहेबांच्या आयुष्यातले हे जे वेगवेगळे पैलू आहेत किंवा प्रसंग आहेत त्यातनं प्रेरणा घ्यावी. तर मला सांगा की तुम्हाला मिळालेला रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स खूप खूप छान, म्हणजे मला जे अभिप्रेत नव्हतं एवढा तुफान रिस्पॉन्स या पुस्तकाला दिला गेला. आणि आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगायला वाटतं की बाबासाहेबांचं पुस्तक म्हणजे तो बाबासाहेबांना मानणारा जो अनुयायी वर्ग आहे तो कायम त्याचा वाचक असतो असं म्हटलं जातं.
हो.
परंतु पुस्तक आल्यापासून मला म्हणजे आम्ही कधी बाबासाहेबांची पुस्तकं वाचली नव्हती, पण आता बाबासाहेबांचं पुस्तक घेऊन आम्ही हे पुस्तक घेऊन आवर्जून वाचलं, कारण त्यातले काही मुद्दे आम्हाला ऐकण्यात आले होते आणि ते आम्हाला वाटलं की वाचावं, आणि वाचल्यानंतर वेगळ्या अँगलने आम्हाला बाबासाहेब समजले असे सांगणारे मला शेकडो फोन दररोज येतात.
वाचतोय.
आतापर्यंत हजारो लोकांनी याबद्दल अभिप्राय लिहिलेले आहेत आणि पुस्तकामध्ये जी मांडणी केलेली आहे त्याबद्दल अनेक लोक खरं तर खूप समाधानी, म्हणजे खूप आनंद वाटतो त्यांना की या पुस्तक जर बघितलं तर यामध्ये आता आपण पाहतो की ट्रेंड किती बदलतोय जमाना.
हो.
3 तासाचा चित्रपट होता तो आता 30 सेकंदावर रील्स मध्ये आला आणि त्यातून अभिनेते घडायला लागले.
हो.
तसं या पुस्तकामध्ये तो जी मांडणी केली, तुम्ही जर प्रकरण नाही वाचलं, यातले काही चौकटी वाचल्या तरी तुम्हाला पुस्तक लक्षात येतं आणि आम्ही त्यामुळं प्रकरण वाचायला लागलो असं अनेक वाचक सांगतात.
छोटे. हा.
चौकटी वाचल्या आणि मग वाटलं की नाही नाही प्रकरण पण वाचलं पाहिजे असं.
खरं.
आणि बाबासाहेब जे अर्धी प्रकरण आहेत, निम्मी प्रकरण, हे बाबासाहेबांच्या विचारांनी भारताच्या बाहेर काय चळवळी चाललेल्या आहेत इतर देशांमध्ये, त्या अँगलने ती मांडणी केलेली आहे.
हो हो.
तर उदाहरण सांगायचं तर छोटंसं हंगेरी नावाचा देश आहे, त्या हंगेरी नावाच्या देशामध्ये 2000 सालापर्यंत अस्पृश्यता होती तिथल्या तरुणाईने इंटरनेटच्या माध्यमातून बाबासाहेब अभ्यासले आणि मग तिथं अस्पृश्यतेच्या विरोधातली चळवळ हंगेरीत सुरू झाली आणि त्यांनी मग बाबासाहेबांच्या नावाने हंगेरीमध्ये शाळा सुरू केल्या.
हो.
आता तिथं 5 शाळा बाबासाहेबांच्या नावाने आहेत.
हो.
हे एक उदाहरण सांगितलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या देशामध्ये फक्त जयंतीपुरतं नाही तर बाबासाहेबांचा विचार घेऊन काय चळवळी चालल्यात अशी मांडणी केली आणि याला खूप तुफान प्रतिसाद मिळाला.
हो.
तरुणाई वाचत नाही हे मला खोटं ठरलं माझ्यासमोर, कारण तरुणाई प्रचंड वाचन करते.
अच्छा.
आपण फक्त त्यांना त्यांच्या भाषेत त्यांना आवडेल किंवा त्यांना ते पचेल असं लिहावं लागेल.
हो, बरोबर आहे.
मला अनेक जण
नाही, खरंच जगदीशजी बरोबर आहे तुमचं म्हणणं की आम्ही हेच आजच्या या कार्यक्रमातही आम्हाला हेच अभिप्रेत होतं की तुम्ही जे पुस्तक लिहिलेलं आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं, कारण त्यातनं बाबासाहेबांच्या आयुष्यातले वेगवेगळे पैलू लोकांसमोर येत आहेत. तुम्ही हे पुस्तक लिहिलं, लोकांपर्यंत पोहोचवलं, त्यासाठी खरं तर खूप एक उत्तम काम झालेलं आहे, म्हणून आभार. आणि आज तुम्ही आनंदाचं पानमध्ये सहभागी झालात, आम्हाला वेळ दिलात, त्यासाठी सुद्धा खूप आभार आणि शुभेच्छा.
Thank you. आपण या पुस्तकाची निवड आनंदाचं पानसाठी केलीत आणि वाचकांपर्यंत हा संदेश पोहोचवला त्याबद्दल आपले मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.